वंदे मातरम संघटना व युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्टतर्फे मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी दिवाळी फराळ वाटप उपक्रमाचा शुभारंभ पुण्यात 15 तारखेला सुरू झाला. 15 ऑक्टोबर 2025 रोजी सदाशिव पेठ, पुणे येथे झालेल्या या कार्यक्रमास पिनॅकल ग्रुपचे संचालक गजेंद्र पवार, वंदे मातरम संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सचिन जामगे, IT sale प्रमुख विशाल शिंदे, माथाडी अध्यक्ष नितीन जामगे, विलास थोपटे, राजेंद्र सूर्यवंशी व अजय घुले उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन शहराध्यक्ष अमोल जगताप, अमोल भुरेवार, मोहित काकडे, आकाश जामगे, सुशांत गलाले, आदित्य मुंगळे व आतिश जाधव यांनी केले. या उपक्रमांतर्गत लातूर, नांदुरा, सिंदगी, थोडगा, धाराशिव व सोलापूर येथे मदत पोहोचवली जाणार आहे. त्याचबरोबर ही मदत पंजाबमध्येही सुमारे 1000 शेतकऱ्यांना पोहोचवली जाणार आहे. अशाच अपडेटसाठी पाहत रहा बहुजन महाराष्ट्र न्यूज. पहा अपडेट, रहा अपडेट BM live न्यूजसोबत.